सोशल मीडियावर एका पाठोपाठ एक व्हिडिओ समोर येत असतात, ज्यामुळे अनेकदा आपल्याला चक्रावल्यासारखं होतं. खूप विचित्र, अनपेक्षित गोष्टी आणि माहिती आपल्यासमोर येत असते. अशामध्ये काही मोजके व्हिडिओ असे असतात जे सर्वांच्या चेहऱ्यावर हसू येऊन येतात. सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत असलेल्या अशा सुंदर व्हिडिओची सध्या चर्चा होते. व्हिडिओमधील व्यक्तीच्या चेहऱ्यावरील हसू पाहून तुमचा आजचा दिवस नक्कीच सार्थ होईल, कारण त्याच्या हास्यामध्ये एक आनंद आहे. न मिळालेल्या कौतुकाची पावती असल्याचं तुम्हाला जाणवेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. इंस्टाग्रामवर आकाश सेल्वाराजू या प्रतिभावान स्केच आर्टिस्टनं त्याच्या खात्यावर एका व्हिडिओमध्ये एका सामान्य रेस्टॉरंटमधील कर्मचाऱ्यांचा व्हिडिओ पोस्ट केला. व्हिडिओमध्ये प्रामाणिकपणे आपलं काम करणाऱ्या या व्यक्तीचं सुंदर चित्र त्याने रेखाटलंय. व्हिडिओच्या सुरुवातीला व्यक्तीचं हेरनेट घालून रेस्टॉरंटमध्ये काम करणारा वेटर दिसतोय. त्यानंतर आकाश मग त्या व्यक्तीचे हॉटेलच्या बिलवर सुंदर चित्र काढताना दिसतो. चित्र पूर्ण झाल्यावर ते चित्र तो त्या व्यक्तीला भेट देतो. अनपेक्षितपणे मिळालेली ही भेट पाहून रेस्टॉरंटमधील कर्मचाऱ्याला आनंदाचा धक्का बसलाय. चित्र पाहून त्याच्या चेहऱ्यावर जे हसू येतं ते अमूल्य आहे. रेस्टॉरंटमधील वेटरच्या चेहऱ्यावरील हसू पाहून तुम्हालाही आनंद होईल. त्या व्यक्तीने कधी कल्पनाही केली नसेल की त्याचे कोणीतरी इतके सुंदर चित्र काढू शकतो. आपले चित्र पाहून तो खूप आनंदी झाला हे स्पष्टपणे त्याच्या चेहऱ्यावरती दिसतंय. या सुंदर भेटवस्तूसाठी तो आकाशचे सतत आभार मानतो आणि व्हिडिओमध्ये तो फोटो त्याच्या सहकाऱ्यांना दाखवतो, जे त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव करतात.